सर्वांना नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे स्त्री असण्याचा अभिमान वाटतो. स्त्री असण्याचा अभिमान वाटतो. महिला दिन जवळ आला की स्त्री शक्तीचा उदो उदो होतो. महिला दिन जवळ आला की स्त्री शक्तीचा उदो उदो होतो आणि अस्तित्वाची जाणीव अधिकच होत आहे असे वाटतं. आणि अस्तित्वाची जाणीव अधिकच होत आहे असं वाटतं. तरी सकारात्मकतेचा अर्क धमन्यात जास्त असल्यामुळे, तरी सकारात्मकतेचा अर्क धमन्यात जास्त असल्यामुळे गौण बाबी गौण धरल्या तर, गौण बाबी गौण धरल्या तर स्त्री असल्याचा अभिमान वाटतो. घराचं घरपण, घराचं घरपण मायेचं अस्तर, दुःखावर फुंकर, प्रसंगानुसार कणखरपणा. घराचं घरपण मायेचं अस्तर, दुःखावर फुंकर, प्रसंगानुसारचा कणखरपणा हे आपल्यामुळे शक्य आहे हेही जाणवतं. जणू एक आम्रवृक्षच, जणू एक आम्रवृक्षच घर परिसर कार्यक्षेत्र, घर परिसर कार्यक्षेत्र आपल्या अस्तित्वाने व्यापून टाकतो. कष्टाच्या सिंचनाने सुख समृद्धी यशाची फळे द्यावी. समाजकंटक दुर्विचाराच्या दगडमाराने घायाळ होऊनही जावं. सुख समृद्धी यशाची फळे द्यावी. समाजकंटक दुर्विचारांच्या दगडमाराने घायाळ होऊनही जावं. निराशेने अगदी पर्णाचा भारही सोडून द्यावा. निराशेने अगदी पर्णाचा भारही सोडून द्यावा. पण हार न मानता, पण हार न मानता पुन्हा कणखर होऊन नव्या आशेची, नव्या आशेची पालवी घेऊन फुलावं आणि दिमाखात उभं राहावं. हो, हेच असतं स्त्री जीवन. हो, हेच असतं स्त्री जीवन आणि असंच असतं स्त्री जीवन. जिजाऊ, सावित्री, अहिल्या किंवा आजची घरासोबतच बाहेरही पंख पसरवणारी प्रत्येक स्त्री अशीच सुगंधी पुष्पे आहेत. साऱ्या स्त्री शक्तीला एका स्त्रीकडून मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. म्हणूनच स्त्री असण्याचा अभिमान वाटतो, स्त्री असण्याचा अभिमान वाटतो. धन्यवाद.